रसिक हो नमस्कार. चौसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी नाट्य स्पर्धेत काल बालगंधर्व रंगमंदिर मिरज इथं संपन्न झालेलं नाटक राजेंद्र पोळ लिखित भैरवी या नाटकाचा हा संक्षिप्त आढावा. लेखक श्रीयुत राजेंद्र थिटे. पडदा उघडतो तेव्हा समोर येतो श्रीमंत नामक एका उच्चपदस्थ सरकारी अधिकाऱ्याच्या निवासस्थानातील समृद्ध हॉल. हा अधिकारी भ्रष्टाचारी आहे. अल्पावधीतच शून्यातून सुमारे तीनशे एकर जमिनीचा मालक होण्याइतकी याची तथाकथित कर्तबगारी असते. त्याची पत्नी सुमन ही एक सामान्य गृहिणी, गृहकर्तव्य दक्ष, कोण्या स्वामी महाराजांची भक्त आहे. त्याच्यावर सगळ्या कुटुंबाच्या भल्याबुऱ्याचा भार सोपवून स्वस्थ राहणारी. मुलगा सिद्धांत हा आधुनिक युवा पिढीचा प्रतिनिधी, बेफिकीर आणि अय्याश. बापाच्या पैशावर मोठी इंडस्ट्री उभी करण्याचं स्वप्न आहे त्याचं. त्याची मुलगी समीक्षा ही अशीच एका श्रीमंत बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टरच्या अय्याश मुलाच्या प्रेमात पडलेली आहे. तर असं हे प्रातिनिधिक चौकोनी कुटुंब. यातील कथानायक श्रीमंत याला नाटकात काम करण्याचा छंद आहे. सध्या एका नाटकात तो वाल्या कोळी ही भूमिका करतोय. या भूमिकेशी समरस होता होता त्याला नारद मुनींची सुद्धा भूल पडू लागते. ते प्रत्यक्ष दिसू भासू लागतात, पण तरीही त्याच्यातील वाल्या कोळी काही त्याला सोडून जाऊ शकत नाही. इकडं मुलगा सिद्धांत इंडस्ट्री स्थापन करून नव्या मद्य प्रॉडक्टची निर्मिती करतो. यासाठी त्याला फायनान्सची गरज असते. तो बापाला विचारतो, पण या बापामधील अधूनमधून डोकावणारा नारद मुनी अर्थात त्याची सत्सद विवेकबुद्धी समाजाला हानिकारक अशा मद्य प्रकल्पास विरोध करते. पण अखेरीस वाल्या कोळीचाच विजय होऊन बाप मंजुरी देतो. अर्थपुरवठ्याची सुद्धा व्यवस्था करतो. त्याच्यातील नारद मुनींचा म्हणजेच सत्सद विवेक बुद्धीचा मुलीच्या प्रेम प्रकरणाला देखील विरोध असतो. तो यासाठी की तिचा प्रियकर स्वकमाईपेक्षा बाप कमाईवर ऐशोआराम करत असतो. परंतु मजेची बाब म्हणजे तिनं आधीच त्याच्याशी नोंदणी विवाह केलेला असतो आणि फक्त आईबापांनी अधिकृतपणे विवाह समारंभ करून द्यावा आणि आपली रीतसर पाठवणी करावी, केवळ इतकीच तिची अपेक्षा असते. अशा या साऱ्या परिस्थितीत नाटक उत्कर्ष बिंदूला पोहोचते. तेव्हा ज्या नारदाची भूल वाल्या म्हणजेच श्रीमंतावर पडलेली असते त्याचे भास त्याला जणू प्रत्यक्ष सभोवती दिसत असतात. तो नारदमुनी उर्फ त्याची सत्सद विवेकबुद्धी नारायणदास या रूपानं प्रत्यक्षात घरात वावरताना ते सगळ्यांना दिसू लागते. नारायणदास उर्फ नारदमुनी साऱ्यांनाच वठणीवर आणण्याचा प्रयत्न करतो, पण हे प्रयत्न व्यर्थ ठरतात. एकटा श्रीमंत म्हणजे वाल्या सगळे दुर्गुण सोडून विवेकबुद्धीचं नारद मुनींचं ऐकण्याचं मान्य करतो.
पुराणकथेप्रमाणे अन्य कोणी कुटुंबीय त्याच्याबरोबर यातून बाहेर पडण्यास तयार होत नाहीत. अखेर नारायणदास उर्फ नारदमुनी उर्फ माणसाच्या अंतर्मनातील सत्सद विवेकबुद्धीसुद्धा इथं हार मानते आणि मानवाचा विनाश आता अटळ असल्याची भविष्यवाणी अर्थात भैरवीचे सूर जणू प्रकट करते आणि पडदा पडतो. असा हा या प्रातिनिधिक नाटकाचा थोडक्यात गोषवारा. आवश्यक रंगमंचीय हालचाली आणि अचूक संवादफेक यांनी प्रयोगाची गती अधिक वाढायला हवी होती. श्रीयुत रमेश भंडारे यांनी नेपथ्याची मांडणी चांगली केली होती. त्यांना कुलभूषण काटे आणि देवेंद्र टोमके यांची साथ लाभली. रंगभूषा वेशभूषा श्रीयुत सूरज कांबळे आणि जयश्री जाधव, पार्श्वसंगीत सूर्यतेज राजोबा आणि संयुक्ता गोडबोले यांची होती, तर प्रकाश योजना सुशांत सावंत यांनी केली होती. ही सर्वच तांत्रिक अंग समाधानकारक होती. आज संध्याकाळी सात वाजता सादर होणारं नाटक ती तुझ्याकडे बघतीये, सादर करणारी नाट्यसंस्था कृष्णाकाठ फाउंडेशन, सांगली.